मान्यवर, आवाज येतोय माझा?
थोडं वरती माईक माईक थोडा वरती करा. स्वप्नील स्वप्नील माईक थोडा वरती करून घ्या.
मारुतीला वंदन. व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर अमित शिंदे सर, माझे मित्र शुभम शिंदे, अनंत शिंदे, सर्व मान्यवर, आवटी सर आणि इथे जमलेले सगळे विद्यार्थी, माझे मित्रमैत्रीण. आज आपला विषय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे व्हॅलेंटाईन विथ गांधी. म्हणजे काही ना हेही वाटलं असेल, बाबा हा काय विषय आहे व्हॅलेंटाईन विथ गांधी. तर व्हॅलेंटाईन डे हा जो दिवस आहे तो जगभर कशासाठी मानला जातो? प्रेम दिवस म्हणून, तो प्रेमाचं प्रतीक म्हणून मानला जातो तो. फक्त पण काय आहे याच्यात आपण कसं जोडलं आहे, तर हे प्रेम आहे हे फक्त जोडीदारापुरतंच मर्यादित न राहता आपण सगळ्यांमध्ये प्रेम कसं वाढावं यासाठी आपण ही मुवमेंट सुरू केली आहे. त्याचं नाव आहे व्हॅलेंटाईन विथ गांधी. म्हणजे ते प्रेम कोणाबद्दलचं, तर आपल्या आईवडिलांबद्दलचं, आपल्या भाऊ बहिणींबद्दलचं. म्हणजे आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की थोडंसं काही झालं तर बघा तुम्ही की आपले जे थोडंसं जमिनीचा वाद, कशाचा वाद, तर भाऊ भाऊ एकमेकांशी बोलत नाही. आई वडील ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, घडवलं, त्या आई वडिलांना काही जण वाळीत टाकून देतात, त्यांच्याकडे बघत नाही आणि काही छोट्या छोट्या गोष्टीवरून नातं तोडून टाकतात. सध्या घटस्फोटांचं प्रमाण वाढलंय आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आपल्याला समाजात प्रेम पसरवण्याची खूप गरज आहे आणि त्यामुळे आपण ही मुवमेंट सुरू केली आहे व्हॅलेंटाईन विथ गांधी. म्हणजे गांधी सोबत व्हॅलेंटाईन करून आपण प्रेम वाढवायचंय. तर आता गांधींना फक्त भारतात नव्हे तर जगा जगभर प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. म्हणजे मला आता आपण थोडंसं चर्चेसारखं घेऊया व्याख्यान घेण्यापेक्षा. अब्राहम लिंकनची जयंती आपण साजरी करतो का? कोणी सांगेल? नाही करत ना आपण इथे. जॉर्ज वॉशिंग्टनची, हिटलरची, गांधींची करतो. तर गांधींची जयंती आपण इथे साजरी करतो फक्त, पण ही आपल्या फक्त भारतात नाही साजरी करत, जगभर साजरी केली जाते. म्हणजे जगातील जे जेवढे देश आहेत तेवढे देश गांधींचा जो जन्मदिवस आहे तो आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरे करतात. म्हणजे जगातला एकमेव माणूस गांधी असा आहे जो या शतकात झालेला, ज्यांची जयंती पूर्ण जग साजरी करतं. म्हणजे का जयंती करतं, तर ते आपण आता ते या पुढच्या व्याख्यानात जाणून घेणार आहोत की म्हणजे मोहनदासचा महात्मा कसा झाला आणि त्या मोहनदासचा जो महात्म्याचा प्रवास आहे त्याच्यानंतर त्यासोबत हेही जाणून घेणार आहोत की त्याने अनेकांना घडवलेलं आहे. म्हणजे छोटे छोटे गांधी घडलेले आहेत त्याने. तर आपल्याला त्याच्याकडून प्रेरणा घेऊन आपणही काहीतरी घडायचं आहे, आपणही जगात थोडं आपलं नाव करायचं आहे, आपल्याला काहीतरी स्वतःचं जीवन परिवर्तन करायचं आहे, तर ते कसं करायचं ते आपण जाणून घेणार आहोत. तर आता बघा, आपल्या जेव्हा इंग्रज राज्य करत होते तेव्हा किती लोक होते?
लोकसंख्या किती असेल अंदाज? चाळीस कोटी लोकसंख्या होती तेव्हा. आणि इंग्रज किती होते? एक लाख इंग्रज होते. तर एक लाख इंग्रज या चाळीस कोटी लोकांवर राज्य कसं काय करू शकले? तर त्याच्यात मुख्य बाब ही होती की काय होतं की आपले जे लोक होते ते जात, धर्म, पंथ, वर्ग, लिंग याच्यात विभागलेले होते. म्हणजे हा याच्या घरी राहणार नाही, हा याला द्वेष करणार, तो त्याचा द्वेष करणार. याच्यामुळे म्हणजे हिंदू असतील तर हिंदूमध्ये सुद्धा अनेक भेद होते. म्हणजे तो या जातीचा असेल, हा ब्राह्मण असेल, हा मराठा असेल, हा दलित असेल, तर एकमेकांच्या घरी यायचं नाही, त्याला मंदिरात प्रवेश नाही, आणि अनेक अशा गोष्टी होत्या. त्याच्यामुळे इंग्रजांनी हा भेद ओळखला आणि त्याच्यातून त्यांनी काय केलं की त्या देशावर राज्य केलं. कारण आपण एकत्र नव्हतो, आपण लढे दिले. म्हणजे अठराशे सत्तावन्नलाही आपण लढा दिलेला आहे. पण अठराशे सत्तावन्नच्या लढ्यात काय झालं तर ज्यांच्या काही संस्थानं होती त्यांनी मुख्यतः लढे दिले होते, म्हणजे आपली संस्थानं वाचवण्यासाठी. आपल्या देशात किती राजे होते माहिती आहे? भारत हे कधी राष्ट्र होतं का? होतं का? आधी राष्ट्र नव्हतं. हे हे कसं होतं, साडेपाचशे राजे होते एकूण आपल्या इकडं, वेगवेगळी राजा, म्हणजे गुजरातचा एक राजा, राजस्थानचा एक राजा, पुण्याचा एक राजा, औंधचा एक राजा, साताऱ्याचा एक राजा, असे वेगवेगळे राजे होते, संस्थानिक होते. आणि ते काय करायचे, सामान्य माणसाला माणसांनी त्यांचं शेती करायची, हे करायचे, त्यांच्याकडून काम करून घ्यायचं, हे त्यांच्याकडून अमाप टॅक्स घ्यायचे आणि ते आयुष्यावर रमत राहायचे, युद्ध करायचे, बऱ्याच गोष्टी करायचे. पण सामान्य माणूस होता, त्याला शिकण्याचा आणि इतर अनेक गोष्टींचा अधिकार नव्हता. त्याच्यामुळे आपला देश आहे ना, कधी देश नव्हता, हा तुटलेले हे तुकडे होते, साडेपाचशेंचं कडबोळं होतं हे. तर काय केलं गांधींनी आल्यावर सगळ्यात मेन, तर गांधींनी या सगळ्यांना एकत्र केलं आणि काय म्हणाले की हे जे येणार आहे स्वातंत्र्य ते आपल्या सगळ्यांचं येणार आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आपले मोबाईल जर असतील तर सायलेंट करावेत ते. तर गांधींनी या सगळ्यांना एकत्र केलं. म्हणजे आता बघा आपण की आपण जर साध्या एका छोट्या गावात जरी म्हटलं की बाबा आपल्याला या या कामासाठी एकत्र यायचंय आणि सगळ्यांनी तिथं योगदान द्यायचंय, किती जण येतात? लवकर नाही येत. पण गांधींनी काय केलं, पूर्ण देश एकत्र केला. जात, धर्म, वर्ग, पंथ सगळं सोडून लोक एकत्र आले. आणि हे कशामुळे केलं त्यांनी? प्रेमाच्या शक्तीने केलं. म्हणजे तोपर्यंत बघा महायुद्ध व्हायची, लढाया व्हायच्या. म्हणजे आपण काय, आपण सुद्धा इंग्रजांना प्रतिकार केला होता. ज्या इंग्रजांचं राज्य कुठं होतं, फक्त भारतावर नव्हतं, जगात अनेक ठिकाणी होतं. आणि त्यांना लढण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते. म्हणजे कोणी तलवारींनी लढलं, जेव्हा हे तलवार घेऊन जायचे इंग्रज काय करायचे, ते बंदूक घेऊन यायचे. हे बंदूक घेऊन गेले ते तोफ घेऊन यायचे. म्हणजे त्यांच्याकडे आपल्यापेक्षा अत्याधुनिक सामग्री होती आणि आपल्यापेक्षा जास्त लोक त्यांचे एकत्र होते. अशा अनेक गोष्टी होत्या. आणि काय व्हायचं, जरी युद्ध झाली ना तर आता समजा एक आपण पकडू हा एक राजा आहे, त्याच्याकडे एक लाख सैन्य आहे आणि याच्याकडे दीड लाख सैन्य आहे, दोघांचं युद्ध झालं, त्याच्यात सत्तर हजार लोक तर मारली जायची आणि जी राहायची त्यांच्यातली अर्धी जखमी असायची. अशा प्रकारे युद्ध व्हायचे आणि काही लोकांनाच राज्य करायला मिळायचं. पण गांधींनी काय केलं, अशा वेळेस जेव्हा फक्त शक्ती आणि शक्ती असली तरच तुम्ही जिंकू शकता, अशा वेळेस गांधींनी प्रेमाची शक्ती दाखवून दिली की बाबा प्रेम याचा शस्त्रासारखाही वापर केला जाऊ शकतो, हे गांधींनी दाखवून दिलं. तर त्याच्या आधी मी थोडंसं माझं सांगतो की बाबा मी गांधींकडे कसा वळालो. तर आता मला काही गांधी विचार घरातून नाही मिळाले. माझे वडील आई कोणी गांधीवादी नाही, त्यांचं साहित्यिक सामाजिक किंवा कुठल्याही क्षेत्रात काही असं काही खूप मोठं नाव योगदान वगैरे काही नाही. कारण माझे वडील साधे पुण्यामध्ये एका ठिकाणी लिखाण काम करायचे, म्हणजे हिशोब लिहिणे वगैरे एका दुकानात, असं साधं काम होतं वडिलांचं. आई घरात हाऊसवाईफ, तर असं होतं. आणि झालं असं की मी जेव्हा मला वाचनाची खूप आवड होती, म्हणजे जेवढी पुस्तकं मिळतील तेवढी वाचायचो. पण झालं असं लहानपणी काही जास्त पुस्तकं गरिबी होती घरी, तर वाचायला जास्त काही पुस्तकं घरी नसायची. मग आली ती कुठली आली तर धार्मिक पुस्तकं. तर माझं आता आपण मारुतीच्या मंदिरात आहोत, तर मारू मला आठवतंय पहिली पहिलीत असेल मी, तर आमचं गा आजोळ होतं जे, तिथे जाऊन मी मारुती स्तोत्र माझं एकदम पाठ होतं सगळं, मारुती स्तोत्र घ्या किंवा रामरक्षा स्तोत्र ही सगळी हे असायची आणि त्याच्यात मी हे करायचो. पण गांधीजींची पुस्तकं, वैचारिक पुस्तकं ही काही मला कधी लवकर मिळाली नाही. आणि याच दरम्यान काय झालं, आठवी नववीत असताना काही वेगळी म्हणजे हिंस्त्र पुस्तकं आली, म्हणजे गांधींचा ज्यांनी खून केला त्यांची पुस्तकं माझ्या वाचनात आली. आणि त्याच्यात माझ्या मनात असं गेलं की बाबा गांधीजी हे वाईट होते आणि त्यांनी काहीतरी देशाचं नुकसानच केलं, असं काहीतरी आलं मनामध्ये. तर ते नथुराम गोडसे म्हणून जो पहिला दहशतवादी आहे भारताचा, त्याचं पुस्तक माझ्या वाचनात आलं. तर मी ते पुस्तक वाचून रडलो आणि मला वाटलं की गांधींचा खून केला ते बरंच झालं बाबा, म्हणजे बरं झालं, याचं म्हाताऱ्याला संपवलं, यांनी फाळणी केली, पंचावन्न कोटी द्यायला लावले, भगतसिंगला फाशी द्यायला लावली, सुभाषचंद्र बोसवर अन्याय केला, आंबेडकरांवर अन्याय केला, असं काय काय माझ्या डोक्यात भरलं गेलं विष आणि मला ते खरं वाटायला लागलं. कारण ते काय आहे, ते जे गोष्टी लिहिल्यात ना त्यांनी, तर त्या अशा प्रकारे लिहिल्यात की ते आपल्याला खऱ्या वाटाव्या. पण त्यानंतर झालं असं की मी थोडंसं सामाजिक याच्यात पडलो आणि त्याच्यापूर्वीचा अजून प्रवास सांगतो की त्याच दरम्यान एक नेते होते, त्यांनी काय सांगितलं, भाषण दिलं त्यांचं की बाबा मला एक दिवस जर भारताचा पंतप्रधान केला ना तर मी पाकिस्तानवर बॉम्ब टाकेल आणि पाकिस्तान संपवून टाकेल. तर मला ते खूप भारी वाटलं होतं की बाबा हा पाकिस्तान संपवणार, पाकिस्तानशी हे करणार वगैरे वगैरे. तर आणि त्यावेळेस मनमोहन सिंग पंतप्रधान होते आपल्या देशाचे. तर मला वाटलं काय कोण बसून ठेवलंय, असा काहीतरी पंतप्रधान पाहिजे की छप्पन इंचवाला, की जो असं हे करेल काहीतरी. पण तेव्हा मला हे समजत नव्हतं की बाबा पाकिस्तान संपून आपल्याला काय मिळणार आहे, म्हणजे आपल्या रोजगाराचे प्रश्न मिटणार आहेत का, आपल्या मुलांना शिक्षण मिळणार आहे का, आपल्या आरोग्याचे प्रश्न मिटणार आहेत का, तर याच्यातून काहीच होत नाहीये. पण आणि आपण जर बघितलं तर भारत आणि पाकिस्तान दोघंही सोबत स्वतंत्र झाले, पण भारताने किती प्रगती केली ती कशाच्या बळावर घेतली? कारण तो युद्ध बिद्ध नाही लढत बसला, तो काय केला, त्याने स्वतःची प्रगती केली. कारण स्वतःच्या लोकांचा रोजगार देणे, आरोग्य सुधारणे, शिक्षण देणे आणि अनेक गोष्टी याच्यात झाल्या. विज्ञानाचा दृष्टिकोन दिला लोकांना, त्याच्यामुळे या गोष्टी झाल्या. तर आता मग हे चालू असतानाच काय झालं, एक त्या अशाच एका नेत्याचं भाषण होतं पुण्यामध्ये एका हॉलमध्ये आणि मी तिथे गेलो. तर त्या तिथे जाताना झालं असं की त्या गेट बंद होतं. इथे जसं आपलं मारुती मंदिराचं गेट आहे तसं तिथे गेट, साडेसातशे लोक होती त्या हॉलमध्ये, तरी ते साडेसातशे लोकांनी फुल भरलं आणि आम्हाला जायला आतमध्ये जागाच नाही. मग मी होतो तेव्हा नववीमध्ये, पंधरा वर्षाचा, आणि त्यावेळेस एक मित्र होता तीस बत्तीस वर्षाचा, तो त्या एका पक्षाचा कार्यकर्ता होता आणि त्याने आम्हाला काय म्हटला की चल आपण जाऊया, आणि ते जय श्रीराम वगैरे वगैरे घोषणा द्यायचं. तर म्हटलं ठीक आहे. आणि त्याने काय केलं, पोलिसांना बाजूला ढकलून दिलं आणि आम्हाला आतमध्ये घेऊन गेला. आतमध्ये घेऊन गेला तर मग तिथे भाषण बिषण ऐकलं, ते खूप भारी वाटलं. म्हटलं या मित्रासारखंच काहीतरी बनलं पाहिजे. तो जो होता घोषणा देणारा आणि त्या पोलिसांना बाजूला ढकलणारा, मला त्याच्याबद्दल आकर्षण वाटलं. आणि मी आधी भक्त होतोच, म्हणजे धार्मिक होतोच, पण धर्माचा चुकीचा अर्थ त्याने सांगितला मला की बाबा कोणाचं वाईट करणे किंवा कोणाला सक्ती करणे हे एक त्याच्यात दिसून आलं. पण ते मला बरं वाटलं की बाबा असं झालं पाहिजे काहीतरी. पण झालं असं की एकदा आहे ना, वरतून त्यांना आदेश आला की एका अभिनेत्याचा चित्रपट पाडायचा आहे आणि पुण्यात वेगवेगळ्या ठिकाणी थिएटरमध्ये चित्रपट लागला होता आणि त्या चित्रपटाला त्यांनी काय केलं, त्याच्यावर दगडफेक केली त्या थिएटरवर. तर ते त्याला अटक झाली. अटक झाल्यावर पोलिसांनी त्याला बदडला. तर बदडल्यावर तो आतमध्ये पूर्ण त्याचं पुढचं करिअर पण खराब झालं, शिक्षण नाही, हे नाही. आणि हे बघितलं तर तो धसा धसा रडत होता. तर त्यावेळेस लक्षात आलं की बाबा म्हणजे हा काही धाडस नाहीये बाबा एखाद्याला ढकलून देणे किंवा काय करणे. तर धाडस कशाला लागतं की शूरपणे पुढे जाणे, अहिंसा हे धाडसाचं लक्षण हे हळूहळू समजायला लागलं. माझी मावशी राहते इथे नगरमध्ये, तर तिथे नगरमध्ये त्यांचं किराणा दुकान आहे, तिथे मी बसायचो आणि हे किराणा माल द्यायचो. त्याच्यात काय आम्ही आतपावची पुडी असते का म्हणजे पुस्तकाचंच ते पान फाडून ते आत आतपाव भरून द्यायचो. तर त्याच्यात झालं असं की गांधींची पुस्तकं होती काही तिथे, म्हणजे जी पुस्तकं आहेत ती वाचायचो मी, तर त्यात गांधींची पण पुस्तकं भेटली, गांधीजी, शिवाजी महाराज वगैरे. तर गांधींची पुस्तकं वाचता वाचता माझ्या एक लक्षात आलं की बाबा आपल्याला जे काही सांगितलं गेलं आतापर्यंत ते खोटं आहे. म्हणजे गांधीजी एवढे ग्रेट होते आणि ते आपण आधी काही जी काही पुस्तकं वाचली होती त्याच्यात आणि याच्यात काही म्हणजे खूपच जमीन आसमानचा फरक आहे. आणि आधीची जी पुस्तकं होती त्याला लॉजिकच नव्हतं, म्हणजे तर्कच नव्हतं काही. तर त्याच्यात लक्षात आलं की फाळणी होऊ नये भारताची म्हणून गांधींनी शेवटपर्यंत प्रयत्न केले. अजून अशा बऱ्याच गोष्टी लक्षात यायला. नंतर मी सामाजिक क्षेत्रात पडलो. आता जसं शुभ माझी ओळख करून दिली स्वप्नील भाऊंनी, त्याप्रमाणे सामाजिक क्षेत्रात जसं जसं यायला लागलो, अकरावी बारावी सायन्स घेतलं तर सायन्समध्ये आम्हाला वेगवेगळे शास्त्रज्ञ होते. तर आपण आता आहे ना डायरेक्ट गांधींच्या विषयाला सुरुवात करूया आणि चर्चा करूया, आणि जो कोणी उत्तर दिलं आपण त्यांना व्याख्यानाच्या शेवटी एक पुस्तक भेट देणार.
तर आता मला सांगा की जगात थेरी ऑफ रिलेटिव्हिटी, विद्यार्थ्यांनी सांगायचं, थेरी ऑफ रिलेटिव्हिटी कोणी मांडली, कुठला शास्त्रज्ञ, किंवा हा याचा सापेक्षतावादाचा सिद्धांत कोणी मांडला? अल्बर्ट आईन्स्टाईन. उभा, तुझं नाव सांग मोठे काय? हा, टाळ्या होऊन जाऊन द्यायच्यासाठी. तर अल्बर्ट आईन्स्टाईन बस. तर अल्बर्ट आईन्स्टाईन याच्याबद्दल असं म्हटलं जातं की त्याने सापेक्षतावादाचा सिद्धांत तर मांडलाच, पण आजही त्याची अनेक वाक्य खरी होतात. म्हणजे त्याने जे अनेक सिद्धांत मांडले होते त्याची प्रचिती आज आपल्याला येते. तर हा जो अल्बर्ट आईन्स्टाईन होता त्याच्याबद्दल असंही म्हटलं जातं की त्याने सगळ्यात जास्त मेंदूचा वापर केला. म्हणजे आपल्याला जेवढा जो काही मेंदू आहे त्यातला खूप कमी टक्के आपण वापरतो, पण अल्बर्ट आईन्स्टाईन हा जगातला एक व्यक्ती आहे ज्याने मेंदूचा सर्वाधिक वापर केला. तर या अल्बर्ट आईन्स्टाईन याने काय सांगितलेलं आहे की तो म्हणतो, जगातला जो मोठा शास्त्रज्ञ आहे तो म्हणतो की गांधीजी हे म्हणजे या पृथ्वी तलावर हाडामांसाचा गांधीजींसारखा माणूस चालत होता, याच्यावर पुढच्या पिढ्या विश्वास ठेवणार नाहीत, असं अल्बर्ट आईन्स्टाईनने म्हटलं. मी म्हटलं की अल्बर्ट आईन्स्टाईन अमेरिकेतला, जर्मनीतला, त्याला आपल्या भारताचं काय घेणं देणं आणि गांधींचं काय घेणं देणं. अजून वाचायला लागलो तर परत पुढे लक्षात आलं की अल्बर्ट आईन्स्टाईन आणि गांधी दोघंही एकमेकांना पत्र लिहायचे आणि ते कुठल्या भाषेमध्ये लिहायचे? लॅटिन भाषेमध्ये पत्र एकमेकांना, म्हणजे गांधींना लॅटिन भाषा पण येत होती. पुढे अजून वाचलं तर त्याच्यात एक लक्षात आलं की जेव्हा जपानमध्ये अणुबॉम्ब पडला त्यावेळेस अल्बर्ट आईन्स्टाईन आणि अनेक शास्त्रज्ञ एकत्र आले आणि त्यांनी काय म्हटलं की आता काय आहे की प्रत्येक देशाकडे आपापले अणुबॉम्ब आणि न्यूक्लिअर बॉम्ब वगैरे सगळे शस्त्र आहेत मोठमोठी, पण ते जरी असले ना तर त्याने जर वापर करायला सुरू केला एखाद्या देशाने तरी तरी हे जग काही मिनिटात संपून टाकेल. म्हणजे काय होईल, आता बघा आपण समजा विचार करू, काही जण घोषणा देतात की आम्ही पाकिस्तानवर बॉम्ब टाकू, असं करू तसं करू, आपण पाकिस्तानवर बॉम्ब टाकला तर पाकिस्तान शांत बसेल का? त्याचाही कुठेतरी हे असणार ना, ते आपल्यावर टाकणार. तिकडून चीन आहे, चीन नाही तर आपल्यावर हे करणार. अजून चीनवर मग चीनचं कोणी शत्रू असेल, अमेरिका किंवा कोण, ते काय करतील, चीनवर टाकतील. ची अजून चीनचं दुसरीकडे कुठे केंद्र असेल ते याच्यावर टाकतील. आणि याच्यात काय होईल, काही मिनिटात जग संपून जाईल. आधी महायुद्ध व्हायचे ती तलवारी आणि इतर जोरावर जायचे, पण आता अणुबॉम्बमुळे तर तेही राहिलं नाही. आणि याच्यात काय होईल, काहीच राहणार नाही, म्हणजे मानवता संपून जाईल तिथे सगळी. तर हे जर टाळायचं असेल तर आईन्स्टाईननी काय सांगितलंय, हे जर टाळायचं असेल तर आपल्याला गांधी विचार अंमलात आणावे लागतील. हे अल्बर्ट आईन्स्टाईन आणि वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी तिथे मांडलं मत. तर हे गांधी विचार काय आहेत, तर हे आता आपण एक एक गोष्ट बघूया. तर त्याच्यातलं पहिलं आहे, आपण एक एक इंडस्ट्री घेऊया. आता फोन, मोबाईलचं बघूया आपण. तर कुठला फोन स्टेटस मानला जातो, बाबा माझ्याकडे हा फोन असला पाहिजे या कंपनीचा? आयफोन. येस, हुशार आहेत सर्व. तर आयफोनमध्ये आता कुठला मॉडेल चालू आहे?
Thirty pro thirty.
iPhone thirteen. Yes. तर आयफोनचा जनक कोण आहे, कोणी सांगू शकेल?
Apple.
हात वरती करा. आयफोनचा जनक कोण आहे सांगा, हात वरती करा आधी, सांगू नका डायरेक्ट. आयफोन आपल्याला आवडतो, पण आयफोन कोणी काढला ते तर माहिती पाहिजे ना आपल्याला. ऍपलचा जनक कोण? ऍपलचे जनक आहेत स्टीव्ह जॉब्स. स्टीव्ह जॉब्स नावाचा माणूस इंजिनियर होता, तर त्याला वेगळे विचार केले आणि त्याच्यातून त्याने आयफोन ऍपल कंपनीची सुरुवात केली. आता या स्टीव्ह जॉब्सचं नाव का आता मी घेतलं? हा जो स्टीव्ह जॉब्स होता हाही गांधींपासून प्रेरित होता. तो कुठे जन्मला? आपल्या देशात नाही जन्मला, तो तिकडेच त्याचा जन्म झाला परदेशामध्ये. तरी पण त्याला गांधी विचार कुठेतरी भेटले, त्याच्यातून त्याला प्रेरणा मिळाली, त्याने ऍपल सारखी कंपनी तयार केली. आणि त्याच्यात त्याच्यात जर तुम्ही जाहिरात बघाल ना, तुमच्याकडे मोबाईल असेल किंवा शाळेत तुमच्या शिक्षकांना विचारा, पुस्तकं घ्या त्यांची, तर स्टीव्ह जॉब्स आहे ना, तर ते त्याचं थिंक डिफरंट म्हणून एक जाहिरात आहे. तर थिंक डिफरंटमध्ये तो म्हणतो की जगात वेगळा विचार करणारे लोक, त्याच्यात त्याने पहिलं स्थान कोणाला दिलंय? गांधींना दिलंय. आणि बाकीचे पण जे काही महापुरुष त्यांनी त्याच्यात दिले, चार अजून महापुरुष आहेत, ते पण गांधींपासून प्रेरित झालेले आहेत. आता हे झालं, आता पहिली आपण विज्ञान बघितलं, आता तंत्रज्ञान बघितलं, आता पुढची क्षेत्र आपण बघूया. कुठलं क्षेत्र तुम्हाला जास्त आवडतं की ज्याच्यात म्हणजे सेलिब्रिटी असतात ज्याच्यात जास्त, कुठलं आहे ते? बॉलिवूड, बरोबर ना? पण बॉलिवूडपेक्षा मोठं काय आहे जगात?
हम्म.
कुठले असतं? हॉलिवूड.
हॉलिवूड.
माहिती आहे हॉलिवूड ऐकलंय कोणी?
हो.
म्हणजे ज्याच्यात जागतिक सिनेमे म्हणतो आपण, शाहरुख खान आणि सलमान खान हे काय आहेत? बॉलिवूडचे हिरो आहेत. तसे जागतिक हिरो कोण आहेत माहिती आहेत कोणाला? नाव माहिती आहे त्यांची? जास्त नाव माहित नसतील, पण एक नाव सगळ्यांना माहिती असेल, ते जगात फेमस आहे. सायलेंट कॉमेडियन म्हणतात त्यांना. त्यांचे सिनेमे आहेत ना, मुखचित्रपट असतात, अभिनय करत नाही पण टोपी असते, मिशी असते अशी, आणि ते करतात. कोण आहे सांगा बरं? कोणते हात वरती करा, डायरेक्ट सांगू नका, हात वरती करा.
चार चार्ली.
कोण हात वरती करते?
चार्ली.
नाव गुणगुणायचं नाही.
Charlie. Charlie.
हा मित्र सांग. Charlie Chaplin.
Charlie Chaplin.
छान. तुझं नाव? प्रणय. टाळ्या होऊन जाऊन त्या प्रणयसाठी.
उभा उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
तर तुला नंतर पुस्तक देतो.
थांब एक मिनिट, इकडे पाहिजे, इकडे पाहिजे.
हा, तर हा चार्ली चॅपलिन, तर हा चार्ली चॅपलिन सुद्धा गांधींपासून प्रभावित होता.
एक मिनिट बघ.
तो कसा ते आपण पाहूया. तर चार्ली चॅपलिन याला गांधीजींचं जे आंदोलन आहे त्याच्याबद्दल आकर्षण होतं थोडं, की बाबा गांधीजींनी त्यांच्या देशात एक स्वातंत्र्याचा लढा देतात, ते कुठलंही शस्त्र नाही काही नाही तरी प्रेमाने लढतात ते, तर कसं आहे त्याला एक जाणून घ्यायचं होतं. पण त्याच्या मनात एक शंकाही होती की गांधीजींचा यंत्राला विरोध आहे का, ते काही मागास आहेत का, म्हणजे त्यांचे यंत्राबद्दलचे विचार मागास आहेत का, पुरातन आहेत का, असं एक त्याच्या मनात हे होतं. तर त्याने काय केलं, गांधींना पत्र पाठवलं की गांधी आपण भेटूया, तुम्ही मला भेटायला या. आता चार्ली चॅपलिन आहे ना, त्या काळात पण जागतिक किंग होता अभिनयाचा, तर त्याला भेटायला आहे ना जगातले मोठमोठे लोक, आईन्स्टाईन सारखा माणूस, सगळे लगेच जायचे, लाईन लागायची त्याला भेटण्यासाठी, लोक फॅन असायचे त्याचे. तर त्या चार्ली चॅपलिनना भेटण्यासाठी गांधींना बोलवलं त्याने. गांधी म्हटले माझा आता देशाचा स्वातंत्र्य लढा चालू आहे, मी काही आता येऊ शकत नाही, तिकडे कधी आलो मी काही कामासाठी तर आपण भेटूया. आणि गांधींनी काही गेले नाही तिथे. पण नंतर झालं असं की गोलमेज परिषदेसाठी गांधी तिथे गेले होते इंग्लंडमध्ये, आणि त्यावेळेस चार्ली चॅपलिनच्या एका चित्रपटाचं मोठं शूटिंग चालू होतं. त्याच्यात मोठ्या कोट्यावधींचा खर्च आणि सगळं असं होतं, ते महिनाभर शूटिंग चालू होतं आणि त्याच्यातले काही दिवस राहिले होते. तर त्याच्यात बरंच काही होतं. पण त्याला जेव्हा समजलं गांधी आलेत तर त्याने ते सगळं शूटिंग कॅन्सल केलं. तो म्हटला आपण हे पोस्टपोन करूया, नंतर करूया, आधी मला त्या माणसाला भेटायचं. आणि ते गेले त्यांना भेटायला. त्याच्यात त्याने बघितलं, त्याने लिहिलंय बघा एक पुस्तकामध्ये, चार्ली चॅपलिन स्वतःच्या आत्मचरित्रात लिहिलं, गांधींना मी भेटलो तर गांधी एकदम साधा माणूस, म्हणजे त्याची काही छप्पन इंच छाती नाही, खूप भारी भाषण नाही, किंवा खूप कपडे भारी नाही, दाढी नाही, हे नाही, पण तरी पण त्याची जी स्माईल आहे ना ती मला खूप अप्रतिम वाटली. चार्ली चॅपलिनने त्याच्या आत्मचरित्रात लिहिलंय की. आणि दुसरं म्हणजे त्यांचे विचार, त्यांचं काम हे त्याला भावून गेलं. तो म्हटला की गांधींना भेटण्यापूर्वी ना माझ्या मनात थोडे गैरसमज होते की म्हणजे गांधी म्हणजे तो काय म्हातारा, तो म्हणजे पुरातन म्हातारा, त्यांचे काही विचार आज रिलेव्हंट नसतील वगैरे वगैरे, आणि त्यांना म्हणजे यंत्राबद्दल राग असेल त्यांना, असं मला काही वाटत होतं. तर तो त्याने गांधींशी संवाद साधला. गांधींना तो काय म्हणाला की गांधीजी तुमचा यंत्राला काय विरोध आहे, यंत्र आपलं किती काम सोपं करतं. म्हणजे आता तुम्ही बघा म्हटले ते की आपण फोन वापरतो, फोननी बरेचसं म्हणजे लांब लांबपर्यंत संवाद करता येतो, मशीन्स वापरतो, मशीन्सनी शंभर लोकांचं काम एक मशीन करते, किती सोपं होतंय, तर तुम्ही त्याला विरोध का करताय? गांधीजी काय म्हणाले, माझा यंत्राला विरोध नाहीये, जर यंत्राचा अतिरेक झाला तर त्याच्यामुळे जर माणूस बेकार होत असेल, आळशी होत असेल, बेरोजगार होत असेल तर त्याला माझा विरोध आहे. म्हणजे आपण जर एकमेकावर अवलंबून राहून सोडून दिलं तर त्याला माझा विरोध आहे. ते म्हणाले चरखा हे पण यंत्रच आहे आणि आपल्या देशभर चरखा दिला होता, तर हे जे आहे त्याला भावून गेलं ते. त्याच्यानंतर काय केलं, त्या गांधींपासून प्रभावित होऊन त्याने तीन चित्रपट काढले. त्यातला एक चित्रपट आहे मॉडर्न टाइम्स. बघितलंय का कुणी मॉडर्न टाइम्स? तुम्ही बघा कधी वेळ काढून मॉडर्न टाइम्स. हा जो मॉडर्न टाइम्स आहे याच्यात त्याने यंत्राचा कसा अतिरेक झाल्यामुळे चुकीच्या गोष्टी घडतात ते त्याने लिहिलेलं आहे. म्हणजे आता बघा लॉकडाऊन लागलं होतं, त्याच्यात तुम्ही बघाल तर आरोग्याचे प्रॉब्लेम खूप वाढले शहरामध्ये जास्त करून. ते कशामुळे वाढले तर बैठे काम, काही करायचं नाही, सगळं बसून, तर त्याच्यामुळे हे झालं म्हणजे व्यायाम थांबला, चालणं इकडे तिकडे जाणं थांबलं आणि त्याच्यातून आरोग्याचे प्रॉब्लेम्स वाढले. तर त्यामुळे गांधीजींनी म्हटलं होतं की आळशी बनवणार असेल त्याने आरोग्याच्या समस्या होऊ शकतात. दुसरं काय झालं तर आता एखादा एक मशीन आहे, ॲडिडास नावाची कंपनी, त्यांनी काय केलं, काही मशीन्स आणल्या आणि त्या मशीन्स एका वेळेस दहा हजार बूट बनवतात आणि त्याच्यात काय व्हायचं, त्या बूट बनवण्यासाठी पाच हजार कामगार लागायचे त्यांना. त्या पाच हजार कामगारांना त्यांनी काढून टाकलं. काढून टाकल्यावर आता त्यांचा रोजगार गेलं. त्यांच्या घरी आता तुम्ही आता जे शाळेत जाता हे करता, काय होतं, तुमचे आई वडील कुठेतरी काम करतात किंवा दुकान असेल दुसरं काही असेल ते करतात, त्याच्यामुळे तुम्हाला शिक्षण देऊ शकतात ते. पण तिथे आता हे एवढे पाच हजार कामगार काय झाले, बेरोजगार झाले. गांधींची ही दूरदृष्टी होती, ती चार्ली चॅपलिनच्या लक्षात आली आणि त्यांनी त्याच्यावर चित्रपट काढला. आता हे झालं आपलं कुठलं विज्ञान क्षेत्र झालं, तंत्रज्ञान झालं, अभिनय क्षेत्र झालं. आता आपण पुढचं क्षेत्र बघूया, ते म्हणजे राजकारण. आणि राजकारण पण आपण कुठलं, आता हे जागतिक लोक लोक बघितले आपण, तर जगातला मोठं राजकारणाचा देश म्हणजे जगातली अर्थसत्ता कशाला म्हणतात, कुठला देश म्हणतात?
America.
America. अनेकांना वाटतं आम्ही अमेरिकेला जावं, तर अमेरिकेसारखा देश, त्याचे एक राष्ट्राध्यक्ष आता फेमस झाले होते, पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष, त्यांचं नाव काय कोणी सांगू शकेल?
Obama.
हात वरती करा आधी आणि मग सांगा. मागच्या लाईनमध्ये कोणी?
Barack Obama.
अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय अध्यक्ष, हा डोनाल्ड ट्रम्प, कृष्णवर्णीय नव्हते ते, पण छान प्रयत्न आहे. हा, कृष्णवर्णीय अध्यक्ष म्हणजे काळे अध्यक्ष पहिले.
Barack Obama. Obama.
हा, हात वरती करून सांगा, तुम्ही सांगितलं चालेल सर, सांगा ना. हा, मुलांना सांगा, कोणीतरी हात वरती करा आणि सांगा.
पोरांना सांगा ना, पोरांना सांगा ना.
Barack Obama.
आपल्याला हसत खेळत कार्यक्रम घ्यायचा, म्हणजे एकच बोलणार असं नाही होणार.
तर नको.
प्रश्न विचारायची संस्कृती आपल्याला डेव्हलप करायची, तुमच्याकडून पण आले पाहिजे.
Barack Obama.
हा मित्र सांग.
Barack Obama.
Obama, छान. काय होऊन जाऊ, तुझं नाव? ओम.
ए उभा रे.
तर हे बराक ओबामा जे आहेत ते अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय राष्ट्राध्यक्ष. अमेरिकेमध्ये काय होतं तर वर्णभेद होता अमेरिकेमध्ये. वर्णभेद म्हणजे गोरे लोक काळे लोक, तर गोरे लोक हेच श्रेष्ठ आहे आणि काळ्या लोकांना काहीच महत्व नाहीये असं तिथं म्हटलं जातं. आपल्या इथे कसं होतं आपल्या देशामध्ये की एकच ब्राह्मण जात म्हणजे ब्राह्मण म्हणा किंवा एखादी उच्चवर्णीय जात ती श्रेष्ठ आणि बाकी सगळे कनिष्ठ आणि त्यांना काही व्हॅल्यू नाही असं व्हायचं. तसं तिथे काय होतं, गोरे लोक श्रेष्ठ आणि काळे लोक कनिष्ठ आणि त्यांना दुय्यम लेखलं जायचं.